भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं नमो चषक स्पर्धेअंतर्गत झालेल्या कुस्ती मैदानात मुरगुडचा रोहन रंडे पैलवान विजेता ठरला. चुरशीनं झालेल्या कुस्तीतील विजेत्यांना कामगार मंत्री सुरेश खाडे आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते नमो चषक आणि मानाची गदा देण्यात आली. भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं नमो चषक आणि सांस्कृतिक स्पर्धा घेतल्या आहेत. या अंतर्गत जय हिंद मंडळावर कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये इचलकरंजीसह शिरोळ आणि कागल तालुक्यातील पैलवान सहभागी झाले होते. विजेतेपदासाठी मुरगुडच्या रोहन रंडे आणि इचलकरंजीच्या श्रीमंत भोसले यांच्यात चुरशीनं लढत झाली. ही कुस्ती पॉईंटवर पूर्ण झाली नसल्यानं अखेर नाणेफेकीवर पैलवान रोहन रंडे विजेता ठरला. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीत संदीप चव्हाणनं ऋषिकेश चव्हाणवर घिस्सा डावावर मात केली, तर पोकळ घिस्सा डावावर ऋषिकेश काळेनं सुनील करवतेला चितपट करून तृतीय क्रमांक मिळवला. सर्व विजेत्यांना नामदार खाडे आणि भाजप प्रदेश उपाध्यक्ष हाळवणकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, जयेश बुगड, हिंदुराव शेळके, अशोक स्वामी, सुनील महाजन, तानाजी पोवार, उदय बुगड, अजित जाधव, मिश्रीलाल जाजू, अनिल डाळ्या, जहांगीर पटेकरी, अश्विनी कुबडगे, पूनम जाधव, ज्योती लाटणे यांच्यासह कार्यकर्ते आणि कुस्ती शौकीन उपस्थित होते.